एकूणच मुंबई अहमदाबाद हायवेवरच्या या वाहतूक कोंडीवरून आता विरोधकांनी आक्रमक पवित्रा घेतलेला आहे आणि वाहतूक कोंडी कमी व्हावी यासाठी प्रशासनानं गेल्या 2-3 दिवसांपासून 3 ते 4 जीआर काढले. मात्र या जीआरच्या माध्यमातून वाहतुकीचं नियमन होत नाही असा आरोप करत मनसेनं आज या जीआरची होळी केली आहे. ठाण्यात या वाहतूक कोंडीच्या मुद्द्यावरून कसं राजकारण रंगलंय आपण पाहूयात या स्पेशल रिपोर्टमध्ये.
मी डॉक्टर नसलो तरी सुद्धा अनेक छोटे मोठे ऑपरेशन करतो आणि मी केलेलं ऑपरेशन फक्त महाराष्ट्राने नाही, देशाने नाही तर जगातल्या अनेक देशांनी पाहिलं.
जरा ठाण्याच्या ट्रॅफिकची पण शस्त्रक्रिया करा जी तुमच्या घराबाहेर ते ज्याने ठाणेकरांना त्या शस्त्रक्रियेचा कोणालाच फायदा नाही झाला तुम्ही सोडून, त्या शस्त्रक्रियेचा फायदा फक्त तुम्हाला आणि तुमच्या कुटुंबियांना झाला.
ठाणे आणि वसईच्या वाहतूक कोंडीचा मुद्दा आता राजकारणाचा विषय झालाय. उपमुख्यमंत्री ठाण्याचे, परिवहन मंत्री ठाण्याचे, तरीही ठाण्याच्या वाहतूक कोंडीची समस्या का सुटत नाही असा सवाल आता ठाणेकर करू लागलेत. वाहतूक कोंडी सोडवण्यासाठी प्रशासनाकडून ठोस उपाययोजना केल्या जात नाहीत. गेल्या 2 दिवसात प्रशासनानं 3 जीआर काढलेत. पहिला जीआर परिवहन मंत्र्यांच्या आदेशानं आला, ज्यानुसार 31 डिसेंबरपर्यंत सर्व अवजड वाहनांना ठाण्यात बंदी घातली गेली. यानंतर उपमुख्यमंत्र्यांच्या आदेशानं दुसरा जीआर काढला गेला, ज्यात सकाळी 6 ते दुपारी 12 वाजेपर्यंत अवजड वाहनं ठाण्याच्या सीमेबाहेर थांबली. यामुळे ठाण्याची समस्या सुटली, पण वसईपर्यंत वाहनांच्या रांगा लागल्या. परिणामी वसई आणि पालघरपर्यंत मोठी वाहतूक कोंडी झाली आणि याच वाहतूक कोंडीनं 16 वर्षीय चिमुकल्याचा जीव घेतला. या दुर्घटनेनंतर प्रशासन पुन्हा एकदा खडबडून जागं झालं आणि नवा जीआर काढला. या जीआरमध्ये सकाळी 5 ते 11 आणि संध्याकाळी 5 ते 11 पर्यंत अवजड वाहनांना बंदी करण्यात आली आहे. प्रशासनाचा हा सावळा गोंधळ पाहता ठाणेकरांची वाहतूक कोंडीतून सुटका होईल असं दिसत नाही. त्यामुळे मनसेनं आक्रमक पवित्रा घेत जीआरची होळी केली.
अरे मी पुन्हा सांगतो, ते जाताना त्यांना प्रोटोकॉल असतो, रस्ते मोकळे केले जातात आणि त्यांना पाठवलं, त्यामुळे त्यांना काय कळणार. एक दिवस त्यांनी स्वतःची गाडी काढावी आणि एकटे जावं, मग लोक काय तडफडतात ना ट्रॅफिकमध्ये हे त्यांना कळेल. प्रोटोकॉलनी जाऊन तुम्हाला काय होणार नाही, प्रोटोकॉलनी तुम्हाला सगळं मोकळं करून दिलं जातं आणि जातं. कधीतरी उपमुख्यमंत्री असतील, परिवहन मंत्री एकट्याने स्वतःची गाडी चालवत जावी, त्यांना कळेल की ठाणेकर मागणं काय शिव्या देतात किंवा ठाणेकर कुठल्या त्रासातनं जातात हे त्या दिवशी कळेल. तुम्ही प्रोटोकॉल घेऊन गेलात तर तुम्हाला ते कळणार नाही, तुमची सेक्युरिटी गेली तर घेऊन गेलात तर तुम्हाला कळणार नाही, तुम्हाला रस्ते मोकळेच करून मिळणार आहेत.
उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी गायमुख परिसरात रस्त्यांच्या पाहणीचा दौरा आयोजित केला होता, पण अचानक हा दौरा रद्द झाला.
पण माणसांचा जीव गेला तरी ढिम्म राहणारं प्रशासन आज उपमुख्यमंत्र्यांच्या दौऱ्यादरम्यान मात्र तातडीनं कामाला लागलं. रस्त्यांवरचे खड्डे बुजवले गेले. मंत्र्यांच्या ताफ्याला अडचण होऊ नये म्हणून रस्ते सुस्थितीत आणले गेले.
असं नुसतं ही वरवरची जी काय रंगरंगोटी चालू आहे, लिपस्टिक लाली चालू आहे, त्याच्याने शहर सुधरत नाही. मुळात सौंदर्याची हानी करून टाक. रस्त्यावरती हॉकर बसतात, हॉकरमुळे ॲम्ब्युलन्स जाऊ शकत नाही. त्या ॲम्ब्युलन्समध्ये आत्तापर्यंत माझ्या कारकिर्दीमध्ये 14 ते 15 माणसं मेली आहेत. आम्ही 1000 वेळा सांगितलं त्या हॉकर्सवरती कारवाई करा, म्युन्सिपाल्टीचं अजिबात लक्ष नाही. कारण का 1000 रुपया दिन का मिलता है तो कौन उसके ऊपर ध्यान देगा.
जी अवस्था ठाण्याची तीच अवस्था वसई, विरार, पालघर, बोईसर आणि डहाणू या भागातून जाणाऱ्या मार्गाची. ठाण्याच्या वाहतूक कोंडीचं सर्वात मोठं जंक्शन म्हणजे घोडबंदर रोड. हा रस्ता आमदार संजय केळकर यांच्या हद्दीत आहे. ठाण्यातून बाहेर जाणाऱ्या रस्त्यांवरही खड्ड्यांचं साम्राज्य आहे. वसई फाटा ते वर्सोवा उड्डाणपुलापर्यंतचा मार्ग वसईच्या आमदार स्नेहा दुबे पंडित यांच्या कार्यक्षेत्रात येतो. मेंढवण ते वसई फाट्यापर्यंतचा रस्ता बोईसरचे आमदार विलास तरे यांच्या कार्यक्षेत्रात येतो. तर मेंढवण ते धानिवरीपर्यंतचा रस्ता पालघरचे आमदार राजेंद्र गावित यांच्या हद्दीत येतो. डहाणूचे आमदार विनोद निकोले यांच्या हद्दीत धानिवरी ते आच्छाड अगदी गुजरातच्या सीमेपर्यंत रस्ता आहे. याशिवाय ठाण्याचे खासदार नरेश म्हस्के आणि पालघरचे खासदार हेमंत सवरा या सर्व नेत्यांना आपल्या हद्दीत येणाऱ्या रस्त्यांची दुरवस्था दिसत नाही का, असा प्रश्न नागरिक उपस्थित करतायत. दरवर्षी पावसाळ्याच्या तोंडावर रस्त्यांची कामं केली जातात आणि पहिल्याच पावसात रस्ते धुवून निघतात. मग सत्ताधारी आणि विरोधकांचे आरोप प्रत्यारोपांचे खेळ होतात. पण हे चक्र नेमकं थांबणार कधी याची वाट आता सर्वसामान्य माणूस बघतोय. रिजवान शेखसह मनोज सातवी, NDTV Marathi, Thane.